भोसे गावात दिरानेच भावजाईचे दागिने चोरले, दिराला मुद्देमालासह अटक, मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई. मिरज तालुक्यातील भोसे गावात यशोदा बंडगर यांच्या घराचा दरवाजा उघडा असताना तिजोरीतील सोन्याचे गंठण, सोन्याची चेन चोरून नेल्याची घटना घडली होती. यशोदा शैलेश बंडगर यांनी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार देऊन दीर निलेश आनंदा बंडगर याच्यावर चोरीचा संशय व्यक्त केला होता आणि त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यातील संशयित निलेश आनंदा बंडगर वय वर्ष तेहतीस राहणार भोसे याचा ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सीद यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने शोध घेऊन त्याला ताब्यात घेतला आहे आणि गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिली. निलेश बंडगर याच्याकडून दोन लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे आणि ही कारवाई मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित सीद, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, किरण कांबळे, विकास भोसले, प्रदीप कुंभार यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi.